दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. एक ऑक्टोबर पासून चैतन्य पर्व म्हणजेच नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. या चैतन्य पर्वानिमित्त डीजीपी नगर अंबड येथे याज्ञिक शिंदे कला क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने दहा दिवसीय भव्य दांडिया रासच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी दांडिया प्रेमींचा उत्साह वाढविण्यासाठी रोज सिने कलाकार अभिनेता बोलविले जात असून अप्रतिम अशा दांडिया रासच्या कार्यक्रमाचे आयोजन याज्ञिक शिंदे आणि नंदू आबा शिंदे यांनी केले आहे. काल सायंकाळी आपल्या अभिनयाने लोकांची मने जिंकणारा मराठी अभिनेता चिन्मय उदगीरकर यांनी याज्ञिक शिंदे कला क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या दांडिया रासच्या कार्यक्रमाला भेट देऊन लोकांचा उत्साह वाढवला. अभिनेता चिन्मय उदगीरकर यांचे कार्यक्रमात आगमन होताच त्यांच्या चाहत्यांनी त्यांना पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. कार्यक्रमात आलेले दांडियाप्रेमी व गरबाप्रेमी यांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि आपल्या चाहत्यांप्रती आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी चिन्मय उदगीरकर यांनी अप्रतिम नृत्य सादर केले. यावेळी डीजीपी नगर अंबड येथे आयोजित केलेल्या दांडिया रासच्या कार्यक्रमात विविध हिंदी, गुजराती, मराठी गाण्यांवर तरुणाईने पारंपरिक वेशभूषा करून दांडियाचा मनसोक्त आनंद घेतला. या भव्य दांडिया रासच्या कार्यक्रमात तरुणाईसह लहान मुले, महिला वर्ग व नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. माझे नाशिककर हे खूप भारी आहे आणि या नाशकात प्रत्येक ठिकाणी एक कलाकार आहे, असे अभिनेता चिन्मय उदगीरकर यांनी व्यासपीठावर बोलताना सांगितले.
वच्छी मावशींनी सगळी कामं सोडलेली आहे आणि त्या आता म्हणतात की मी नाशिक सांभाळते. परंतु पुण्याला होती ती म्हणे मी उद्याच नाशिकला पोहोचते आणि ती उद्या खरोखर येणार आहे. इतके भारी माझे नाशिककर आहेत, या नाशिककरांसाठी जोरदार टाळ्या. जी काय साऊथ इंडस्ट्री आहे त्या सगळ्या इंडस्ट्रीची सुरुवात आपल्या नाशिक पासून झाली, कारण फाळके आपले होते की नाही. त्यामुळे इंडस्ट्रीवर आपल्या सगळ्यांचा, सगळ्या नाशिककरांचा दावा आहे. इंडस्ट्री ही आपल्या मालकीची जागीर आहे. मग नाशिककरांचा दांड्या इथेच का बरं रमतोय? आपल्या नाशिककरांमध्ये इतकी ताकद आहे, इतकं पोटेन्शियल आहे की आता इथे मला हा शाहरुख खान दिसतोय. रात्रीच्या दहा वाजताचा जो रिस्पॉन्स आहे, हे मैदान जे भरलेलं आहे ते फक्त फक्त नाशिकमध्येच दिसतं, बाकी सगळे ठस असतात. आणि म्हणून माझा मित्र सिद्धार्थ जाधव इथे परवा येऊन गेला आणि त्याचा मला व्हॉट्सअप होता, अरे तिकडे काय चाललंय, तिकडे केवढी धमाल केली, त्याने फोटोज वगैरे शेअर केले. इतकं छान कौतुकास्पद आहे नाशिकची सोन्यासारखी माणसं आहेत. या माणसांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि ज्यांनी इतका सुंदर दांडिया ऑर्गनाईज केला ते माझे धडाडीचे मित्र याज्ञिक शिंदे, रवी दन्नामार, शिंदे सर यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. <laughs>
या प्रसंगी व्यासपीठावर सिने अभिनेता मराठी कलाकार चिन्मय उदगीरकर यांच्यासह प्रमुख पाहुणे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष वसंत गीते, लक्ष्मण सावजी, बाळासाहेब पाटील, धनाजी लगड, शिवाजी बर्के, निवृत्ती इंगोले उपस्थित होते. याज्ञिक शिंदे कला क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य दांडिया रासच्या कार्यक्रमात ज्यांनी सर्वोत्तम दांडिया खेळून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली त्या सर्व दांडिया प्रेमींना चिन्मय उदगीरकर यांच्या हस्ते चांदीचे नाणे भेट म्हणून देण्यात आले. आपल्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे वाढदिवस. याच वाढदिवसाच्या दिवशी वेळातून वेळ काढून आपल्या चाहत्यांसाठी भेटीसाठी आलेले सिने अभिनेते चिन्मय उदगीरकर यांचा वाढदिवस प्रतिष्ठानच्या वतीने केक कापून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी याज्ञिक शिंदे कला क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन देवटे, सिडको.